एक मोठी बातमी आहे, नवी मुंबई विमानतळ आजपासून सेवेत दाखल होत आहे. आजपासून पहिलं उड्डाण या ठिकाणी होताना दिसत आहे. अगदी नाताळाचा मुहूर्त साधला गेलाय आणि त्यानुसार उड्डाणाला आता सुरुवात झालेली आहे. व्यावसायिक विमानांची वाहतूक सुरू झाली आहे. बहुप्रतीक्षित नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आजपासून अधिकृतपणे सेवेत आलेलं आहे. या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती आज पहिलं व्यावसायिक विमान उतरलं आणि यामुळे नवी मुंबई शहराची ओळख देशाच्या आणि विकसित राष्ट्रांच्या प्रवेशद्वारासारखीच होणार आहे. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आणि विविध समस्यांवरती मात करून नवी मुंबई विमानतळाचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प अगदी पूर्णत्वास आलाय. या विमानतळावरती प्रवासी वाहतुकीला आज औपचारिकपणे सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यात दररोज 30 फ्लाईट अप डाऊन होतील. पहिल्याच दिवशी गोवा, कोची, दिल्ली आणि हैदराबाद या प्रमुख शहरांसाठी विमानसेवा सुरू झाली आहे. तर आपण पाहतोय गेल्या अनेक महिन्यांपासून नवी मुंबई विमानतळ कधी सुरू होतंय हे सगळ्यांनाच लक्ष याकडे लागलं होतं. आज त्याला मुहूर्त लागलाय, नाताळाचा हा मुहूर्त आहे आणि आजपासून प्रवासी उड्डाण जे ते सुरू झालेलं आहे. आणि लंडनच्या हिथ्रो विमानतळा एवढंच याचं क्षेत्रफळ कळत आहे. दैनंदिन प्रवासी क्षमता 55,000ची आहे आणि जर आपण पाहिलं पहिल्या टप्प्याची प्रवासी एकूण क्षमता 2 कोटी इतकी आहे. एकूण प्रवासी क्षमता तसं पाहिलं तर 9 कोटी इतकी याची असणार आहे आणि पहिल्या टप्प्यात एक रनवे, एक टर्मिनल असेल, तर अंतिम टप्प्यापर्यंत 2 रनवे आणि 4 टर्मिनल या नवी मुंबई विमानतळावरती असतील. 75 जेट स्टँड आणि हेलिपोर्ट सुद्धा आहेत. तर चेक इन 4 पैकी कोणत्याही टर्मिनलवरती तुम्हाला करता येणार आहे. नवी मुंबई विमानतळाची वैशिष्ट्य आपण पाहतोय. आजपासून ते सेवेमध्ये दाखल झालेलं आहे. आजपासून सेवा सुरू झाली असून उड्डाण सुद्धा झालेलं आहे. अगदी प्रत्येकच प्रवासी आपण पाहतोय की नवी मुंबई विमानतळ जो कोणी विमाने प्रवास करतो तो या विमानतळाच्या सुरू होण्याची वाट पाहत होता. तर ही दृश्य आपण पाहतोय ज्यामध्ये गौतम अदानी आपल्याला दिसतायत आणि ते प्रत्येकाचं अगदी स्वागत करताय, पुष्पहार अर्पण करून सुद्धा त्यांचं स्वागत केलं जात आहे. प्रत्येकाला अभिवादन ते करतायत आणि आज जे उड्डाण सुरू झालंय आजपासून सेवेत हे नवी मुंबईचं विमानतळ सुरू झालेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवरती गौतम अदानी सुद्धा या कार्यक्रम सोहळ्याच्या वेळी उपस्थित होते. पहिल्या प्रवाशांचं त्यांनी स्वागत केलं, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना अभिनंदन सुद्धा केलेलं आहे. जे आज नवी मुंबई विमानतळ सुरू झालेलं आहे त्यावेळी गौतम अदानी सुद्धा उपस्थित असल्याचं आपण दृश्यांमधून पाहू शकतोय. तर एकूण क्षेत्रफळाचं 2866 इतकं आहे. या विमानतळाचं अनेक वैशिष्ट्य त्याची आहेत आणि त्यामुळे हे एक महत्त्वाचं असं विमानतळ आहे. आंतरराष्ट्रीय उड्डाणं इथून शक्य होणार आहेत म्हणून हे कधी नेमकं सुरू होत आहे यावरती सगळ्यांचंच लक्ष होतं. आणि विमानतळावरती नेमकं पोहोचायचं कसं सांगितलं तर अटल सेतूवरती 40 मिनिटांचा प्रवास आहे. तर अदानी समूहाचे चेअरमॅन गौतम अदानी यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी ऋतुराज पुरोहित यांनी.
We have the man himself, Mr. Gautam Adani, joining us, who is greeting and welcoming the passengers with a bright smile. Sir, the excitement is in the air. We saw passengers clapping. We are seeing a new gateway altogether when we talk about the aviation, sir. What's like for you now?
No, actually, this is a very proud moment for Mumbaikars, and we are really fortunate where we got basically rights to develop this airport. It's a brand new airport, and we try to make it the world-class airport.
Sir, at this point in time, what would your really message be to the passengers? I saw them all with the phones up, being excited to take selfie with you.
No, this is actually Mumbai was struggling since last 10 years to having the more facility on airport side, and the present Mumbai airport was actually fully jammed. And this will basically ease out basically air traffic basically movement in Mumbai side.
So thank you so much for speaking to NDTV. There you have the man himself putting out a word saying that how important is each and every passenger for him and everybody here who have landed at Navi Mumbai International Airport. With video journalist Kumar Ritu Rajpurohit for NDTV in Navi Mumbai.